तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज घडामोडी निपाणीत एपीएमसी परिसरातील रस्ता बांधकामाचं आमदार शशिकला चुले यांच्या हस्ते उद्घाटन निपाणीतील एपीएमसी ही ऐतिहासिक एपीएमसी म्हणून ओळखली जाते पूर्वी निपाणीमध्ये गुळाचा व्यापार मिरचीचा व्यापार आणि तंबाखूचा व्यापार मोठ्या प्रमाणात होत असल्याने निपाणी ही प्रसिद्ध बाजारपेठ म्हणून ओळखली जाते पण मध्यांतराच्या कालखंडामध्ये ए पी एम सीमध्ये व्यापार मंदावला या कारणाने ए पी एम सी आवारामध्ये दुर्लक्ष झालं पण आजही येथे उत्तम पद्धतीचे गोडाऊन असून ते, ते भाडे तत्वावर देऊन कामकाज चालू आहे या भागामध्ये रस्ताही खराब असल्याने सत्त्याण्णव लाख पंचवीस हजार रुपयांचा निधी उपलब्ध करून देऊन दोनशे ऐंशी मीटर डांबरीकरण रस्ता होणार असून रस्त्याच्या दोन्ही बाजूला गटारी होणार असल्याची माहिती आमदार सौ शशिकला जोल्हे यांनी दिली निपाण येथील ए पी एम सी येथे रस्ता कामाचा शुभारंभ करून माध्यमांना माहिती देताना आमदार सौ जोल्ले बोलत होत्या रस्ता बांधकाम उद्घाटन प्रसंगी उपस्थित महिलांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आला व वा रस्ता कामाचा शुभारंभ आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या हस्ते कुदळ मारून करण्यात आला पुढे बोलताना सौ जोल्ले म्हणाल्या हा रस्ता निर्माण झाल्याने निपाणीच्या एपीएमसीच्या सौंदर्यामध्ये अधिकच भर पडणार असून दळणवळणासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होणार आहे हा रस्ता अतिशय उत्तम आणि दर्जेदार होणार असल्याने याचा फायदाच ए पी एम सी बाजारपेठला होणार असल्याचं सांगितलं यावेळी निपाणी नगराध्यक्षा सोनल कोठडिया उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर जयवंत पाटले राजू कुंतेशा कावेरी मिर्जे गीता पाटील सुनील पाटील राजेश कोठडिया ठेकेदार आर एस पाटील इर्षाद नगरसेविका नीता बागडे प्रतिभा सूर्यवंशी योगिता कुरपडे शिल्पा खराडे वर्षा पोपडे सविता पाटील गीता बेळवी जिजाबाई राऊत सागर मिरचे सौ मान्यवर उपस्थित होते खूप म्हणजे ऐतिहासिक एक एपीएमसी म्हणून आपण ओळखला जातो कारण पूर्वी ज्या वेळेला आपल्याला निपाणीमध्ये गुळाचा व्यापार त्याच पद्धतीनं मिरचीचा व्यापार आणि तंबाखू व्यापार ज्या वेळेला ते व्यापार होत होतं त्यावेळेला निपाणी हे खूप प्रसिद्ध ए पी एम सी म्हणून ओळखलं जात होतं नंतर कालांतरामध्ये आपल्या गुळाचं असू दे मिरचीचा असू दे व्यापार थोडंसं इकडं तिकडं गेल्यानंतर आज देखील ए पी एम सीमध्ये गोडाऊन्स आहेत आणि गोडाऊनच्या माध्यमातून आणि अजूनही आपल्या काहीतरी विकास करायचा असं आपण इथं प्रयत्न करायला लागलो आहे आणि आज नाईंटी सेवन पॉईंट ट्वेंटी फाईव्ह लॅक एवढ्या अमाऊंटचं आज इथं ए पी एम सीचं इकडं ए पी एम सी दुर्लक्ष अवस्थेमध्ये होतं तर तिथं आपण डेव्हलपमेंट केलं तर अनेक गोडाऊन्स आहेत इथं भाड्यानं गोडाऊन आहेत अजूनही तिथं आणि काहीतरी गोडाऊनचं काहीतरी लाभ घेण्यासाठी अजून आपण वेगवेगळ्या प्रोग्राम्स करायचा एक विचार ठेवलेला आहे परंतु इथं रस्त्याचं खूप त्रासदायक होतं म्हणून एवढं नाईंटी सेवन पॉईंट ट्वेंटी फाईव्ह लॅकचं आज रस्ता रस्त्याचं कामकाज आज इथं उद्घाटन केलेलं आहे दोनशे ऐंशी मीटरचा रस्ता हे डांबरीकरण होणार आहे आणि दोन्ही बाजूला देखील ते गटरीचं व्यवस्था देखील इथं आपण इथं करणार आहे तर आज हे उद्घाटन झालेलं आहे चांगल्या पद्धतीनं इथं कामकाज देखील चालू करणार आहे आणि ते कामकाज इथं रस्त्याचं अजूनही ए पी एम सीमध्ये एक छान असं इथं देखील परिसर व्हावा या दृष्टिकोनातून हो हे देखील करायला सुरुवात केलेली आहे आणि हे करत असताना आज इथं ए पी एम सीमध्ये आज तुम्हाला नंतर एक मी प्रेस मीट घेतो तर आज एक माहिती म्हणून ए पी एम सीमध्ये देखील आपण पाच एकर जागा आमच्या निप्पाणी तालुकाचं मिनी विधानसौदासाठी आपण प्रपोजल दिलं होतं त्याच्यामध्ये दोन एकर जागा आपल्याला ऑलरेडी आज मंजूर झालेला आहे आणि अजून एक एका जागा आपण मंजूर करून घेऊन ते इथं मिनी विधानसौद्याचं देखील आपण प्रपोजल आता सुरुवात काय ते प्लॅन आज करायला लागले आणि दोन एकर जागा देखील आता सब रजिस्टरकडं हे करून आपल्या हँडओवर तालुका पंचायतीला आपण करणार आहे तर अशा पद्धतीनं हे ए पी एम सीचं जे आमचं सु प्रसिद्ध ए पी एम सी म्हणून ओळखलं जात होतं इथं आता वेगवेगळ्या एका कारणामुळं वेगवेगळ्या उद्देशामुळं आज इथं परत आणि ए पी एम सीचं ह्या परिसर खूप आणि सुंदर करण्याचा एक प्रयत्न आपण चालू केलेला आहे आणि आज हे उद्घाटन देखील केलेलं आहे धन्यवाद चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील